सांगोला जि.सोलापूर येथील फॅबटेकच्या धनराज हक्के यांची TCS कंपनीत अभिनंदनीय निवड. टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस लिमिटेड TCS भारतातील माहिती तंत्रज्ञान IT क्षेत्रातील सर्वात मोठी व्यापारी संस्था असलेल्या या कंपनीने घेतलेल्या मुलाखतीत सांगोला जिल्हा सोलापूर येथील फॅबटेक technical campus college of engineering and रिसर्चमधील computer science विभागातील धनराज हक्के यांची कॅम्पस ड्राईव्हमधून निवड झाली आहे, अशी माहिती प्राचार्य डॉक्टर रवींद्र शेंडगे यांनी दिली. टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस लिमिटेड TCS कंपनीच्या निवड समितीने निवड प्रक्रियेच्या अंतिम फेरीत फॅबटेक technical campus college of engineering and रिसर्चच्या computer science विभागातील धनराज हक्के यांची निवड केली असून त्याला प्रत्येकी वार्षिक रुपये 3.36 लाख इतके पॅकेज मिळाले आहे. TCS ही भारतातील एक माहिती तंत्रज्ञान IT क्षेत्रातील अग्रगण्य कंपनी आहे. TCSमध्ये निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे संस्थेचे चेअरमन माननीय भाऊसाहेब रुपनर, मॅनेजिंग डायरेक्टर डॉक्टर अमित रुपनर, कार्यकारी संचालक दिनेश रुपनर, कॅम्पस डायरेक्टर डॉक्टर संजय आदाटे, प्राचार्य डॉक्टर RB Shendge, training and placement विभागाचे प्रमुख प्राध्यापक धनंजय शिवपूजे व सर्व विभाग प्रमुख, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.